नमस्कार यूट्यूब फॅमिली, आता साडेनऊ वाजलेले आहेत. आजचा व्हिडिओ मला काढायला आणि आज सकाळपासून अजिबात वेळ भेटला नाही. खरंच मी वेळ भेटला नाही व्हिडिओ काढायचा सोडत नाही, पण आज खरंच वेळ भेटला नाही व्हिडिओ काढायला मला, त्याच्यामुळं काढलाच नाही मी आज व्हिडिओ.
Bye bye.
तर म्हटलं काढा आणि तुम्हाला घर पण दाखवायचं आणि होय नाही मला दाखवायला ना, आता अंधारात पण काही एवढं दिसणार नाही.
Bye bye. Bye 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 bye.
तर ही आहे माझी रूम, हे बघा, ही अशी माझी रूम आहे. इथं हे झोपले तर खूप कंटाळा आलाय, त्याच्यामुळं ते झोपले जरा, त्यांचे पाय दाबायचे. तर त्यांना म्हणलं थांबा, माझा व्हिडिओ नाही मी काढलाय अजून, तुमचे पाय दाबते, मला व्हिडिओ काढू द्या. आणि लाईव्ह घेत घेत तुमचं पाय पण दाबते, असं झालंय. आणि लाडू माझी आज गेली होती फलटणला देवाला, है ना बाबू? काय काय खाल्लं?
इडली चटणी.
सगळं खाऊन आली तिथून. आणि पार्सल पण आणलं होतं मला बी, खाल्ली मी पण मी पण एक इडली. आणि माझा बाबू आज एकटाच घरी होता. तुम्ही तर आमचा शॉर्ट व्हिडिओ पाहिलाच असेल, है ना रे बाबू? आपण कुठे गेलतो,
रान.
काय करत होतो रानात?
घे ना बी नाही तिच्या.
मेथी टाकत होतो.
मी
आणि मेथी टाकताना काय झालं माहितीये का, आम्ही चाळत चाळून मेथी टाकत होतो. हे गेले पुढं चाळत चाळत आणि त्यांचा सारा कंप्लीट झाला. माझा थोडासा कमी राहिला होता, अर्ध्याला बी थोडासा कमी होता. तर म्हणे की पप्पा जिंकलं, मम्मी तू जिंकलीच नाही, पटपट उरक ऊन लागते, पप्पा किती काना काना चाळते ते, तू चाळत नाही काय नाही, असा मला बोलतोय. हा. आणि उन्हात सारखं मागं फिरल्यामुळं घरी आला की त्याचा नाकात तसं घोळाना फुटला आणि घोळाना फुटला की रडून ते रक्त बघून लागला रडायला. मम्मी काय झालं या? मग त्याला थोडंसं गार पाण्याने आंघोळ घातली. इतका भारी वाटलं ना त्याला, नाचत उड्या मारत मारत त्याने आंघोळ केली गार पाण्यानं. आणि बघा किती भारी हसतंय बघा. <laughs> लय भारी वाटलं त्याला गार पाण्याने आंघोळ करायला. गार पाण्याने आंघोळ केलं, इतका ते फ्रेश झाला. फ्रेश झाल्यानंतर थोडंसं जेवण केलं, कपडे घातले आणि मी पारायण करायला बसले. पारायण केलं आणि पारायण करत करत थोडासा रडायला लागला. म्हणलं आता ह्याला झोपवतेच. झोपवला आणि नंतर पाच साडेपाच पाच वाजता परत शेतात गेलो. राहिलेलं चाळलं, भाजी वगैरे काढली थोडीशी. तोपर्यंत हा उठला, लागला रडायला मम्मा मम्मा करून. तोपर्यंत आले माझी लाडू. मग म्हणलं आता चला पोरांना जेवण वगैरे घालून त्यांना जेवण घातलं सर्वांनी जेवण आमचं. आता आम्ही आलो झोपायला. आमचे फादर जायचे तर दाऱ्यावरती. तर भेटूया आता लाईव्हमध्ये, या जस्ट लाईव्हमध्ये साडेनऊ वाजून गेलेले आहेत. तर हा व्हिडिओ कधी पोचतोय ते मी काही सांगू शकत नाही. व्हिडिओ आल्यानंतर सकाळपर्यंत येईल तर बघा. आता आपण लाईव्ह घेतोय तर बाय बाय. चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा कोणी नवीन असेल तर प्लीज. आणि आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
Bye bye. Bye bye.